सांगलीच्या मार्केट यार्डामधील सुमारे तेराशेहून अधिक व्यापाऱ्यांना केंद्रीय सेवाकरी विभागाच्या वतीनं नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. कोणतीही पूर्वसूचना न देता या नोटिसा बजावण्यात आल्यात. त्यामुळे याच्या निषेधार्थ व्यापाऱ्यांनी बेमुदत काम बंद आंदोलन पुकारलं आहे आणि त्यामुळे कोट्यावधींची उलाढाल ठप्प झाली आहे. सांगलीच्या मार्केट यार्डामधील सुमारे तेराशेहून अधिक व्यापाऱ्यांना केंद्रीय सेवा कर विभागाच्या वतीनं नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. गूळ, बेदाणा, हळद यासह शेतीमालावरती सेवा कर वसुलीच्या या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. भारतामध्ये कोणत्याही मार्केट यार्डामधील व्यापाऱ्यांना अशा पद्धतीनं नोटिसा बजावण्यात आल्या नाहीयेत आणि दोन हजार बारा सालापासूनच हा सेवा कर आहे. मात्र याबाबत कोणतीच कल्पना नोटीस येईपर्यंत व्यापाऱ्यांना नव्हती आणि एकमेव सांगलीमधल्या व्यापाऱ्यांना अशा पद्धतीच्या नोटिसा देण्यात आल्या आहेत. त्यामुळे जोपर्यंत या सेवाकर नोटिसा मागे घेण्यात येत नाहीत तोपर्यंत सांगली मार्केट यार्डामधील सर्व व्यापार बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि त्यामुळेच व्यापाऱ्यांनी बेमुदत काम बंद आंदोलन पुकारलं आहे. यामुळे कोट्यावधीची उलाढाल ठप्प झाली आहे.
सांगली जिल्हामध्ये हळद, गूळ, बेदाना आणि इतर जे शेतीमालाची आवक होते त्या आवकेला सांगलीच्या सेवाकर विभागाने अन्यायकारक नोटीस ही पाठवलेली आहे. पूर्ण भारतामध्ये फक्त सांगली जिल्ह्यालाच टार्गेट करून इथल्या व्यापाऱ्यांना, इथल्या आडत्यांना, इथल्या इंडस्ट्रीला, इथल्या कोल्ड स्टोरेज धारकांना सेवाकर विभागाने अतिशय अन्यायकारक नोटीस पाठवलेली आहे. वारंवार पाठलाग करून हळद, गूळ, बेदाना व इतर जे शेतीमाल आहेत त्यावर सेवाकर लागू होत नाही हे असं असताना सुद्धा त्यांनी अन्यायकारक नोटीस पाठवलेली आहे. त्या विरोधात आम्ही सर्व व्यापारी, सांगली चेंबर, आडत संघटना, बेदाना association, Sangli chamber of commerce या सर्वांच्या माध्यमातून बेमुदत व्यापार बंदचं आज आम्ही सुरुवात केलेली आहे. अन्यायी ज्या ह्या ज्या नोटीस आलेल्या आहेत, वारंवार आम्ही अरुण जेटली साहेबांना मी निवेदन दिलेलं आहे, माननीय खासदारांनी सुद्धा निवेदन दिलेलं आहे, परंतु जी एस टी ऑफिसकडून, सेवाकर विभागाकडून वारंवार आम्हाला टॉर्चर करण्याचा प्रयत्न करत आहे, आम्हाला वारंवार नोटीस पाठवण्यात येत आहे आणि ह्याच्यामध्ये व्यापारी घाबरलेला आहे आणि हे परवडणारं नाही आहे. जो टॅक्स आम्ही शेतकऱ्याकडनं वसूल करायची, व्यापारीकडनं वसूल करायची गरज नाही, ज्याच्यावर सेवा कर नाही आहे त्याची नोटीस येणं हे अतिशय अन्यायकारक आहे. ह्याच्या निषेधात आम्ही आतापर्यंत बेमुदत बंद केलेलं आहे आणि सरकारने याची त्वरित जाणीव घेऊन आमच्या ज्या नोटीस आलेल्या आहेत त्या त्वरित मागं घ्यावं ही नम्र विनंती सरकारनं करणार आहे. सांगलीवर का अन्याय करतो आहे हे खरोखर सरकारनं विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. पूर्ण भारतामध्ये जसं आंध्रामध्ये, तेलंगणामध्ये, इतर राज्यामध्ये हळदीची आवक होते, गुळाची आवक होते, उत्तर प्रदेशला गुळामध्ये आवक होते, लातूरला गुळाची आवक होते, नांदेड बसमतला हळदीची आवक होते, अशा अनेक ठिकाणी आज तुम्ही कर-, कर्नाटकात जावा, विजापूरमध्ये बेदाण्याची आवक होते, बाजूला कोल्हापूरचं आहे तिथं पण गुळाची आवक होते, त्यांना नोटीस न करता फक्त सांगलीला टार्गेट करण्यात आलेलं आहे. याकरता आम्ही सर्व व्यापाऱ्यांनी बेमुदत बंद करून सरकारला आमचा विरोध दर्शवण्याचा प्रयत्न केला आहे.
गणेश चव्हाण, सी चोवीस तास, सांगली. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.